शहरातील तपोवन रोड परिसरातील S D sports club swimming पूलमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या आर टी ओ अधिकाऱ्याची सोन्याची चेन लंपास करणाऱ्या आरोपीला तोफखाना पोलिसांनी अवघ्या चार तासात अटक केली आहे. विवेक विजय वहाडणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून दीड तोळ्याची सोन्याची चेन जप्त करण्यात आली आहे. फिर्यादी संकेत सुनील मारवाडी हे त्यांच्या मित्रासह S D sports club swimming pool येथे पोहण्याकरता गेले होते. त्यांनी त्यांचे कपडे व गळ्यातील सोन्याची चेन एका बॅगमध्ये चेंजिंग रूममध्ये काढून ठेवली होती. सदर सोन्याची चेन कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटना ठिकाणी जाऊन घटनेच्या वेळी पोहण्यासाठी आलेल्या संशयित विवेक विजय वहाडणे याच्याकडे विचारपूस केली असता प्रथम त्याने गुन्ह्याबाबत कोणतीही माहिती दिली नाही, परंतु त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा केल्याची कबुली देऊन स्विमिंग पूलच्या लॉकर रूममधून हात चालाखी करून चोरलेली फिर्यादी यांची दीड तोळा वजनाची सोन्याची चेन राहत्या घरातील बुटामध्ये ठेवल्याचे सांगून काढून दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांच्या गुन्हे शोध पथकातील सुनील शिरसाट, सुनील चव्हाण, योगेश चव्हाण, सुधीर खाडे, सतीश त्रिभुवन, सुजय हिवाळे, सतीश भवर, महेश पाखरे यांनी केली आहे.